निवडणूक होती आणि पहिल्यांदा असं झालं की या निवडणुकीत पत्रकारांना आतमध्ये प्रवेश नव्हता.
असा पहिल्यांदा प्रकार घडला. त्यांना विनंती पण केली आम्ही की आम्हाला प्रवेश देण्यात काय गैर आहे बा. त्यांनी म्हटलं की नाही, काही अटी आणि काही नियम आहेत आणि आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही, हे पूर्ण कॉन्फिडेन्शियल आहे.
आज नागपुरात महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणूक होती आणि पहिल्यांदा असं झालं की या निवडणुकीत पत्रकारांना आतमध्ये प्रवेश नव्हता.
पण
हा सगळा नेमका प्रकार काय आहे? आपले पत्रकार तिथे उपस्थित होते. रवी गजभिये सर आता आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून हा संपूर्ण प्रकार आपण जाणून घेऊ जाणून घेऊयात. सर, एकंदरीतच काय हा प्रकार आहे, काय घडलंय?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून मी महानगरपालिकेची निवडणूक आणि यासंबंधीची बातम्यासंदर्भातली सभागृहातली विशेष बैठक मी कव्हर करतो. असा पहिल्यांदा प्रकार घडला की महानगरपालिकेमध्ये जे महापौर आणि उपमहापौराची निवडणूक जी होती त्या निवडणुकीमध्ये माध्यमांच्या प्रतिनिधींना पहिल्यांदा प्रवेश नाकारला. यामागचं कारण आम्ही जेव्हा कलेक्टर साहेबांना विचारलं, म्हणजे जे पीठासीन अधिकारी होते त्यांना विनंती पण केली आम्ही की आम्हाला प्रवेश देण्यात काय गैर आहे बा. त्यांनी म्हटलं की नाही, काही अटी आणि काही नियम आहेत आणि आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ शकत नाही, हे पूर्ण कॉन्फिडेन्शियल आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आतमध्ये बसून वृत्तांकन करतो आणि तसंही बघितलं तर ही निवडणूक काही गुप्त मतदानाची नाही आहे.
हम्म.
हात उंचावून प्रतिनिधींना निवडून द्यावं लागतं, मतदान करावं लागतं.
हम्म.
त्यामुळे आम्ही तेवढी पारदर्शकता असावी. आणि मुळात कसं आहे की माध्यमांचे प्रतिनिधी शेवटच्या बाकावर असते.
हम्म.
पत्रकार माध्यमांचे प्रतिनिधी काही उपद्रवी नाहीत, काही प्रक्रियेमध्ये काही अडथळे आणणारे नाहीत. त्यामुळे आम्हाला बसू दिलं असतं आतमध्ये तर काही त्यांचं काही हे नसतं, गैर नव्हतं, काही नियमाला धरून होतं.
हम्म.
पण त्यांनी नियम वाटलं, शेवटी त्यांची त्यांचा अधिकार आहे तो तो त्यांनी बजावला आणि त्यांनी सांगितलं. पण यामुळे काय झालं की सभागृहात जे काही घडामोडी घडतात या निवडणुकीच्या संदर्भातल्या, काही चांगल्या का वाईट असतात, काही लक्षवेधी असतात, ज्या जनतेपर्यंत वाचकांपर्यंत गेल्या पाहिजेत त्या या निमित्तानं गेल्या नाहीत.
हम्म.
सभागृहामध्ये दोन्ही बाजा बाकांवरून घोषणाबाजी झाल्याची आम्हाला माहिती आहे. तब्बल म्हणजे साधारणतः महापौर आणि उपमहापौर निवडणूक हे तीन तास रंगली. म्हणजे पीठासीन अधिकारी, आयुक्त, दोन अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि सा साधारणतः पन्नास ते साठ कर्मचारी वर्ग असा सगळा ताफा त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये तैनात होता.
अच्छा.
साधारण अकरा वाजता ही प्रक्रिया सुरू झाली आणि सव्वा दोनच्या दरम्यान अडीचपर्यंत ही प्रक्रिया चालली. म्हणजे तब्बल तीन तास ही प्रक्रिया चालली. तीनशे दोन मतं म्हणजे एकशे एकावन्न एक एकशे एक एकावन्न असं हे महापौर आणि उपमहापौर दोन्ही करताना तीन तास तीन तास आम्हाला बाहेर बसावं लागलं. या तीन तासाच्या काळामध्ये आतमध्ये सभागृहामध्ये काही घटना घडामोडी घडल्याच्या आम्हाला माहिती मिळाली. त्यापासून आमचे वाचक वंचित राहतील. कारण की कसं आहे की याचे याचे काही फुटेजेस जे आहे ते सरकारच्या स सरकारी पातळीवरचे जे रेकॉर्डिस्ट त्यांच्याकडे आहे आणि ते काही गुप्त असल्यामुळे ते काही देऊ शकलं नाही. पण आम्हाला आम्हाला माहिती आहे आणि आम्हाला जे वाटतं की बाबा वाचकांपर्यंत काही गोष्टी केल्या पाहिजे, त्यामुळे आम्ही त्यासाठी खूप प्रयत्नरत होतो की आम्हाला आतमध्ये बसू द्यावं. कारण की यापूर्वी ज्या ज्या निवडणुका झाल्या, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका होतात त्या आम्ही त्यावेळेस आम्ही बसतोच होतो.
दुर्दैव असं आहे की महानगरपालिकेचं सभागृह आहे, पण त्या टाऊन हॉल म्हणतो आपण, महालला आहे ते, आणि ते ते पाडकाम झालं आहे आणि दुसरं त्या ठिकाणी एक नवीन सभागृह होणार आहे आणि त्या ठिकाणी आमची ब पत्रकारांची बैठक व्यवस्था मागच्या बाजूला आहे.
हम्म.
पण हे नवीन जे रेशीमबागचं सभागृह आहे, नागपूर शहरात महानगरपालिकेच्या मालकीचे असं मोठं कुठलं सभागृह नसल्यामुळे आणि विशेषतः पदाधिकाऱ्यांच्या आणि विशे सर्वसाधारण बैठकीच्या साठी जे सभागृह आवश्यक असते ते सभागृह नसल्यामुळे कविवर्य सुरेश भट सभागृहात या लोकांनी पहिल्यांदा झाली. आणि मला वाटतं की जे सभागृह नसल्यामुळे पुढच्या नऊ दहा बैठकी साधारण त्याच्या सभागृहात होईल. पण त्या एवढं मोठं अवाढव्य पत्र सभागृह आहे, आम्हाला जर मागच्या भागाला बसून दिलं असतं तर किमान आम्ही काही वेगळ्या कंगोऱ्याच्या बातम्या काढल्या असत्या आणि वाचकांपर्यंत गेल्या असत्या. पण तो त्यांचा अधिकार असल्यामुळे त्यांनी ते आपला नियम पाळला.
हम्म.
पण आमच्या माध्यमांना तीन तास बाहेर रखडावं लागलं आणि माध्यमांसोबतच राजकीय पक्षांचे प्रतिनिधींनी पण यावर नाराजी व्यक्त केली.
ओव्हरऑल सगळ्या याच्यामुळे. पण सर, हे एकंदरीत हा पूर्ण घोळ तर झालेला आहे, पत्रकारांना आतमध्ये बसू दिलं नाहीये.
सगळ्याच्या
पण यावेळी जे महापौर, उपमहापौर आणि स्थायी समिती म्हटलं तर महिलांचं अधिराज्य यावेळेस आपल्याला पाहायला मिळालं.
हो, महिलांच्या अधिराज्य पहिल्यांदा नाग महा महाराष्ट्र राज्याच्या महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये मी जी माहिती काढली आणि मला जे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की पहिल्यांदा असं घडलं की नागपूर महापालिकेत तीनही महिला राहणार आहेत. आता सध्याच्या तुर्तास महापौर आणि उपमहापौर या पदांवर महिला आहेत आणि स्थायी समितीवर पण महिला येणारा अशी चर्चा आहे. पण भाजपमध्ये काही अंतर्गत वाद सुरू असल्यामुळे आता ये येणार की नाही हे आता वेळ सांगेल.
हम्म.
पण त्यांनी जस ज्या पद्धतीने संकेत दिल्या त्यावरून तिन्ही पदांवर महिला असेल आणि महिला राज असेल, लाडक्या बहिणी या महानगरपालिकेला असेल.
बिलकुल बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर आपलं, आज आम्ही तुम्ही आमच्याशी जुळले आणि ही अपडेट, इतकी मोठी अपडेट आम्हाला दिली आहे. याच अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.